नमस्कार. तर आता आहे लग्नाची तयारी, गडबड सगळी. तर आपण आता मस्जिद बंदरला आलो आहोत. इकडे खूप मोठं होलसेल मार्केट आहे आणि आपण आता इकडे भांड्यांच्या लाईनला आहोत. इथे होलसेल दरामध्ये भांडी मिळतात खूप. आणि लग्न म्हटलं की संसार, आणि संसार म्हटलं की आई वडिलांची पहिली लगबग असते ती म्हणजे मुलीला भांडी काय काय द्यायचे. तर आपण इथे आलो आहोत, माधवजी म्हणून शॉप आहे, तुम्ही बघू शकता. तर माधवजी शॉपमध्ये आपण आता पूर्ण भांड्यांची खरेदी करत आहोत. तर बघूयात प्रियांका खामकरच्या लग्नामध्ये तिचे आई वडील तिला काय काय संसारामध्ये भांडी देत आहेत. तर चला आपण टूर करूयात, भांडी बघूयात काय काय घेतलं. तर हे बघा, हे त्यांचं पूर्ण शॉप आहे आणि सगळं लखलखाटच दिसतोय. एवढी भांडी आहेत इथे, खूप छान क्वालिटीची भांडी आहेत, तुम्ही बघू शकता एवढी चमकतायत. सो क्वालिटीच क्वालिटी दिसते. खूप मोठ्या पातेल्यांपासून, टाक्यांपासून अगदी मोठे मोठे बिर्याणीसाठी वगैरे लागणारे मोठे पातेले आहेत. परत देवाची पितळेची देवासाठी लागणारी समईपासून सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. प्लस इथे तांब्याचे सुद्धा आहेत भांडी आणि इथे कढई वगैरे वेगळ्या प्रकारच्या कढई आहेत. इथे पितळेची आहेत भांडी बघा. इथे चमचा, उलातणी सगळे प्रकार, मोठमोठ्या समईंपासून हंडे आहेत तांब्याचे बघा, छोटे छोटे मस्त क्यूट क्यूट, एकदम क्यूट पण भांडी आहेत एकदम. तर बघ बघतोय आपण किटल्या वगैरे सगळं काही तुम्हाला इथे भेटेल आणि रिझनेबल रेटमध्ये. तर बघा पोळपाट लाटणं हे सगळ्या गोष्टी एवढ्या छान आहेत. टिफिन्स, शेवगा, दिवाळी आली की चकल्या करायला, उन्हाळा चालू झाला की क-, कुरडया करायला हा शेवगा लागतोच. त्यानंतर हे सगळं इकडे लंच बॉक्ससाठी टिफिन, चाळणी, प्लस वरती सुद्धा कुकर वगैरे सगळे बॉक्समध्ये भरलेले आहेत. प्लस इकडे सगळीकडे पळ्या वगैरे, पळ्या उलाटणं हे सगळं आहे इथे ह्या शॉपमध्ये. आणि हेही पूर्ण बघा भरून गेलं आहे पूर्ण शॉप, जेवढं बघू तेवढं कमीच आहे. आणि हे सगळं आपण निवडलेल्या गोष्टी आहेत. हे आपले डबे आहेत आणि त्याच्यानंतर सामान, समई, पातेली, सगळे पाच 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 भांड्यांचा सेट आहे सगळा. आपल्याला लागणारा डोशासाठी तवा, सगळा भाकरीचा तवा, किटली, सगळं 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 त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे बघा. मसाल्याचा डबा, इडलीचा इडलीचं भांड, कढई, चपाती चपातीसाठी, त्याच्यानंतर पुरणपोळीसाठी ती चाळण लागते ती हंडा, त्यानंतर हे ही टाकी आहे. असं हे सगळं आपलं कलेक्शन आहे. आणि हे आहेत आता आपली लिस्ट बनवतायत काय काय घेतलंय सगळ्याची. बघूयात आपण आता ते किती आपल्याला रेट लावतायत, डिस्काउंट किती देतायत ते <laughs> ते पाहूयात. खूप छान यांचं शॉप आहे, एकदम लखलखीत वाटतंय.
आणि इथे बघा बॉटल्स आहेत. पूर्ण शॉप एकदम भरून गेलेलं आहे एवढं खूप स- छान. तर आम्ही सगळी लिस्ट केलेली आहे आणि सगळं आता घेतलेलं आहे. तरी सुद्धा असा प्रश्न पडलाय की काय राहील. संसार म्हटलं की कितीही घेतलं तरी कमीच वाटतं ना. घरात सगळं जरी असलं तरी कमीच वाटत असतं की ह्याची पण कमीच आहे, हे नाहीये ते नाहीये. तरी आम्ही आटून आटून सगळं घेतलेलं आहे की बाबा सगळं आलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये टोस्टर घेतलेलं आहे, इडलीचं भांडं ते तर खूप छान आले. त्याच्यामध्ये आपण मोमोज करू शकतो, इडली करू शकतो. डोशाचा पण तवा आहे, तो पण खूप छान आहे चपातीसाठी, फिश फ्रायसाठी सगळं. तो सो लेटेस्ट लेटेस्ट ज्या गोष्टी आहेत ना, लेटेस्ट टेक्नॉलॉजीच्या लेटेस्ट, त्या सगळ्या आपण इन्क्लूड केल्या आहेत. आणि खूप छान यांच्याकडे अं, सगळं नवीन लेटेस्ट टेक्नॉलॉजीवाले मा- माल भेटतो. डिझाईन पण छान आहे. आम्ही सगळे एकाच डिझाईनचं मटेरियल घेतलं आहे. बघा डब्यांची डिझाईन ही आहे. तर अं, मोठ्या ड- डब्यांपासून ते छोट्या डब्यांच्या ह्याच्यामध्ये पण बघा आतमध्ये डबे आहेत. ते सगळे असे से शेजने बोलतात ना आपल्या मराठी भाषेमध्ये, शेजने सगळे डबे घेतले आहेत हे. त्यानंतर हे ही सगळी लाईन आपण आता घेतलेली आहे. तर आपण लिस्टमध्ये सगळं कॅल्क्युलेशन करणार आहोत. काय आई, मग अजून काय काय घ्यायचं राहिलंय? काय काय घ्यायचं राहिलंय मग आई? काय राहिलं?
काय माहिती आता, झाले झाले झाले.
घेतलं सगळं? झालं? तरी पण आता शेवटपर्यंत जाताना पण आठवेल, हे राहिले ते राहिले, हे घ्यायचंय ते घ्यायचंय ना. तर चला बघूयात आपण की आपलं बजेट होतं. ठीक आहे, चला. तर आपल्याला बघा त्यांनी स्पेशल असं चहा पण आता मागवलेला आहे. तर आपण आता चहा पिणार आहोत सगळेजण छानपैकी. आणि खूप का अं, आबांनी ते लिहून दिलेलं आहे, ते म्हणजे श्री अनंता धर्मू खामकर यांच्याकडून चिरंज चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी म्हणजे ची सौका प्रियंका ही कन्यादान, म्हणजे ह्यालाच आपल्या घाटी अ, भागाकडे आंदन असं म्हणतात. तर अ, ची सौका प्रियंका हीच आंदन किंवा कन्यादान आणि दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी. तर हे आपण सगळ्या भांड्यांवरती आपल्याला लिहिणार आहोत, जे नाही की आपली भांडी इकडे तिकडे गेली तरी आता नावावरून ओळखायला येईल की हा प्रियंकाची भांडी आहे, है ना. तर हे सगळेच लिहून घेतात. हे बघा नाव पण आपलं लिहिलेलं आहे, श्री अनंता धर्मू खामकर यांच्याकडून ची सौका प्रियंका हीच आंदन आणि आपली लग्नाची तारीख आहे तेरा सात दोन हजार पंचवीस.
स्पेशली स्टीलची भांडी घ्यायची म्हणजे एक खासियत असते की म्हणजे आजकाल स्टील हे खरं स्टील मिळत नाही, त्याच्यामध्ये लोखंड मिक्स मिक्स असतं, ती भांडी काळी पडतात. तर इथे तुम्ही बघाल तर ही भांडी एकदम क्वालिटीची आहेत. तर डिश पण बघा आम्ही असे घेतलेत आणि खूप अ, जड मटेरियल आहे आणि बोलतात ना खरं खरं स्टील जे आहे ना ते असं असतं, ते काळं पडत नाही. तर हे चांगल्या क्वालिटीचे आणि भारीतला माल आहे हा सगळा इथला. त्यामुळे खास मी तुम्हाला सांगेन की इथलं तुम्ही इथे छानपैकी शॉपिंग करू शकता. भांडी वगैरे सगळं सगळं क्यूट क्यूट आहे खूप. एक छोटीशी वाटी, मला खूप आवडते छोटीशी भांडी. आणि आईने तर बघा दोन समई सगळं सगळं सगळंच घेतलेलं आहे. पण मला ना काही म्हणजे लेडीजला ना भांड्यांचा काही क्रेज असतो ना, म्हणजे घरात कितीही घेतलं तरी कमीच वाटेल हे ना. तरी तिकडे पण बघा तांब्याची भांडी आहेत आणि बॉटल्स आहेत. सगळं मला असं वाटतंय अजून कमी पडतंय, अजून काहीतरी घ्या, अजून हे घ्या, अजून ते घ्या. जाम आवडतात भांडी. खूप सारी खरेदी केली आहे, पूर्ण संसार आपण इथून घेतला आहे. हा नाही घेतला ना आबा, घेतला ना सगळी भांडी, सगळं संसार घेतला ना. तर आपण आता जे ओनर आहेत हे ह्या शॉपचं, माधवजी म्हणून शॉप आहे. तर अ, तुमचं नाव सांगा.
कुश कुश नाव आहे माझा, कुश भावसार.
कुश नाव आहे, Okay.
Yes yes.
म्हणजे रामाचा मुलगा लव कुश, त्याच्यामधला कुश.
लव कुश सारखा लव आहे.
Okay okay, अच्छा.
Yes yes. आम्ही खूप पासून इकडे टायमात आम्ही करते सगळं बिझनेस अँड हे आमचे आले आहे युट्यूबर इन्फ्लुएन्सर, त्यांच्यासाठी हा प्रियंका ताई आमचे स्पेशल एक डिस्काउंट आहे त्यांच्यासाठी आणि एकदम गुड रेटमध्ये देते.
हा, प्रियंका. हा,
आणि तुम्ही सगळं पण या, एक इन्व्हिटेशन आहे आमच्या इकडे, या, बघा, व्हिजिट करा, तुम्हाला आवडलं तर घ्या. ताईला तर खूप चांगला एक्सपिरियन्स.
नक्की.
आम्ही मेक शुअर करणार की त्यांना काय प्रॉब्लेम नाही येणार, काय इश्यू नाही होणार वस्तूमध्ये आणि आम्ही फुल ट्राय करणार की बेस्ट सर्व्हिस देऊ आम्ही.
<laughs> हम्म.
बाकी त्यांचा तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा.
<laughs>
रिक्वेस्ट आहे, खूप चांगले आहे बोलायला आणि थोडी आमची ॲडव्हर्टिजमेंट पण करून देते. Thank you so much.
बरोबर.
It was a nice experience meeting both the ways.
तर यांचं
Thank you.
तर यांचं खूप छान शॉप आहे खरंच. आणि हे अ, सगळ्यात प्लस पॉईंट म्हणजे ह्यांनी डिस्काउंट आपल्याला भरपूर दिलाच आहे.
दिलं दिलं complete complete Yeah.
तुम्ही इथे या आणि Shopping करा. आणि प्लस पण मी हायलाईट करेन त्यांचा, ते म्हणजे ते गुजराती आहेत आणि त्या- त्यांची चौथी पिढी आहे ही या शॉ शॉपमध्ये हे चालवते शॉप, हा बिझनेस करते, चौथी पिढी आहे. आणि त्याच्यासाठी त्यांना धन्यवाद. आणि असंच मराठी लोकांना अ, प्रेरित करा, प्रमोट करा आमच्या सगळ्या लोकांना.
Yes yes yes.
आणि तुम्हाला खूप शुभेच्छा तुमच्या बिझनेससाठी. तुम्हाला असेच खूप सारे कस्टमर मिळून तुमचा business खूप भरभराटीचा हो.
Thank you, thank you so much. Thank you, thank you, thank you, thank you so much. Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
ठीक आहे, Jai Maharashtra.
Jai Maharashtra, Jai Maharashtra, Jai Maharashtra.
<laughs> ठीक आहे, चालेल, चला बाय, thank you.
Thank you, thank you. Bye bye.